नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळा सुरू झालेला आहे. बाजारामध्ये छान अशा हिरव्या हिरव्यागार कैऱ्या आलेल्या आहेत. तर कैरी म्हटलं की सर्वांच्याच आवडीचा विषय असतो. तर आज आपण या कैरीपासून छान असे खट्टी मिट्टी गावरान पद्धतीने चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे मोठी. तुम्हाला जी कैरी मिळेल ती तुम्ही घेऊ शकता. तर ही कैरी मला इथे मिळालेली आहे, तर ही कैरी मी घेतलेली आहे. आता हिचे आडवे उभे कसेही तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे. तर याची जी वरची साल आहे ती सुद्धा काढून घ्यायची असेल तर घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार, परंतु मी इथे तशीच ठेवलेली आहे कारण एकदम साध्या पद्धतीने मला ही चटणी बनवायची आहे. इथे सर्व फोडी मी करून घेतलेल्या आहे कैरीच्या. त्यानंतर इथे घेतलेल्या आहे 5-6 लाल मिरच्या. ह्या लाल मिरच्या माझ्या तिखट नाही आहे म्हणून मी जास्त घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे घेतलेली आहे लसूणच्या पाकळ्या. लसूणसुद्धा भरपूर घेतलेला आहे कारण एकदम देशी पद्धतीने मला ही चटणी बनवायची आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे थोडा चवीनुसार गूळ, त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं दळून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. बघा, आपण जरी देशी पद्धतीने बनवत असेल तर आपल्याकडे सध्या वरवंटा पाटा नाही आहे, त्यामुळे मिक्सरमध्येच आपल्याला याला जाड असं बारीक करून घ्यायचं आहे, पेस्ट बनवायची आहे, जास्त बारीक नाही बनवायची आहे. बघा, अशा पद्धतीने मी याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, पेस्ट बनवलेली आहे. जर वरवंटा पाटा असता तर त्यावरती छान असं हे आपल्याला बारीक करता आलं असतं, वाटून घेता आलं असतं. बघा, आता ही चटणी आपण अशी सुद्धा खाऊ शकतो. खूप टेस्टी चटपटीत अशी ही चटणी तयार झालेली आहे. परंतु मी याच्यावरती तेलाचा तडका टाकणार आहे. तो इथे टाकलेली आहे मी कोथिंबीर.
बघा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही चटणी मी बनवणार आहे, परंतु खूप टेस्टी ही चटणी बनते. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकलेली आहे थोडीशी मोहरी, त्यानंतर थोडंसं जिरं, त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि हा तडका आता या कैरीवरती टाकणार आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम टेस्टी अशी ही चटणी बनलेली आहे, बघू शकता. ही फ्रीजमध्ये ठेवून आपण जेवणासोबत दररोज 3 ते 4 दिवस घेऊ शकतो. आपल्या जेवणाची टेस्ट वाढवणारी ही चटणी आहे. उन्हाळ्यामध्ये खूप छान अशी ही चटणी लागते. बघा, आपण वरण भात पोळी किंवा फक्त वरण भात किंवा खिचडी जरी खात असाल आणि त्यासोबत जर एक चम्मच ही चटणी घेतली तर खूप टेस्टी अशी ही लागते. आपल्या जेवणाची लज्जत वाढवणारी ही चटणी आहे. तर मैत्रिणींनो, या उन्हाळ्यातील पहिल्या कैरीची चटणी ही तुमच्या सर्वांसाठी. तर रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा उन्हाळ्यातील आता आपल्याला भरपूर रेसिपीज बघायच्या आहेत. उन्हाळ्याच्या वाळवणाच्या रेसिपीज असतील, ज्यूसच्या असतील, थंड रेसिपी असतील, अशा भरपूर रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम Bharti's recipe cornerला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून माझी प्रत्येक रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. आणि भेटत राहूया अशाच नवनवीन चटपटीत रेसिपीजबरोबर. तोपर्यंत thank you. जर तुम्ही Bharti's recipe cornerला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. Thank you.